आता आज कोणती मजुरी नव्हती, तर बहिणीच्या ऑपरेशन होतं, तर भाऊ गेला ऑपरेशन करासाठी बहिणीचं डोळ्याचं. तेव्हा वाटलं मी या मले बोल जा म्हणे बैलाकडं. हे बघा, इथं कपाशीमध्ये बैल चरत आहे. एक लाईव्ह घ्या म्हणलं, लय दिवस झाले आपण लाईव्ह नाही काढला. आणि आपल्या चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ टाकू टाकू मोठे व्हिडिओ लोक पाहे नाही, त्यामुळे चॅनलही आपलं खराब झालं होतं. नंतर टाकणं बंद झालं होतं आपलं. आता टाकायला लागलो व्हिडिओ. मोठाले व्हिडिओ पाहत जा भावांनो, आपण मोठाले व्हिडिओ टाकत राहतो या चॅनलवर. असा निवड काय आपण शॉर्ट व्हिडिओ टाकत नाही, आता मोठाले व्हिडिओ टाकतो, पाहत जा बा. आणि व्हिडिओच्या शेवटी मग सांगतो तुम्हाला नवीन चॅनल कोणता आहे तर. भरपूर लोकांनी दिला प्रतिसाद, तर सांगतो. का म्हणते? हा, यांनी हॅलो म्हटले. नमस्कार जी विजय जोशी, धन्यवाद जी, धन्यवाद मेसेज केल्याबद्दल. जसे जसे लाईक करा व्हिडिओला, हाईप करा. पाहत जावा. तिकडे आहे आमचे बैल मस्तपैकी, सुंदर वातावरण आहे. येतं निम येतं, नाव येत नाही. हे बोरीचे झाड जबरदस्त, कोण कोण बोर खाल्ले <laughs> बोरीचे. आणि हे इकडे मस्त शिवण्या झाड आहे, तिकडे एक आपलं शिवण आहे जबरदस्त. आता सध्या आपल्याला लाईव्ह बोलायची सवय नाही. आणि कसं आहे, वेगवेगळे कामं धामं राहते, ताणतणाव वेगवेगळे राहते, त्यामुळे बोलणं आपल्याला काय सध्या आपल्याला उरकत नाही. ते का आपण तो व्हिडिओ का तसा टाकतच राहते म्हणा मोठ्याले. आता बैलही पाहा लागते, थोडंसं इकडे लक्ष गेलं आणि बैलाकडे दूर लक्ष जातं, बैल निघून जाते अलग. मग ते दुसऱ्याच्या शेतामध्ये बैल निघून जाते, मग नुकसान होते मग रिकामी. बैलाकडे पाहा लागते आणि इकडे पाहा लागते, त्यामुळे बोलणं काही उरकत नाही आपल्याला. कोणतं एकच ध्यान पाहिजे, तेव्हा ते बोलणं उरकते. तरी करतो. असं आहे. आणि हे झाड सांगा काचं माहीत आहे का झाड आहे? तुमच्या शेतामध्ये आहे का हे झाड? रुईचुका याला म्हणते, रुईचूक. हे लई नाव आहे, रुईचूक म्हणते, रुचूक म्हणते, <laughs> रिचूक म्हणते. आणि का नाही याचे? असं आहे. आता मी नाव भुललो, आता मी ध्यान सोडून गेलं मग आयुर्वेदाचं. आपलं आयुर्वेदिक चॅनल डेड झालं होतं तेव्हापासून. आता टाकायला लागलो म्हणा आपण त्याच्यावर आता व्हिडिओ म्हणा. आता सध्या लागलो टाकायला, टाकत जाऊ आता यापुढं मोठाले आरोग्याचे व्हिडिओ. याची आपली तिकडे बैल चरत आहे. हे बघा, जबरदस्त वातावरण आहे. हे आमच्या काकाचं वावर हो, काकाचं. आणि हे आमचं वावर हो. त्याच्या तिकडे मऊ आहे. हे भावा आहे, भावाकडे जास्त आहे, माझ्याकडे थोडं कमी आहे. भावाकडे आहे 3-3.5 एकर, माझ्याकडे आहे 1.5 एकर. हा, त्याच्याकडे 3 एकर आहे.
ते झाड ते आपल्याकडे दीड चांगलं वाटतं आहे, मस्त थंडा थंड हवा सुटला. आता भलाही उन्हाळा लागला असेल तर रात्रभर थंडी, मस्त थंडी राहते. आणि सकाळी 10-11 वाजेपर्यंत थंड थंड वाटते. नंतर दुपारून लागून तर ऊन आहे, असं हवा नसला तर मग थोडंसं थोडंसं गरम वाटते. आम्ही त्याला तपन म्हणतो, तपन लागते असं आहे. आता सुमित यावंच आहे, आता घरून येईन जेवून. ते त्याचा कापूस याचाच आहे सुमित्राचा. आणि बापू येईन शेळ्या घेऊन. असं आहे. आता बापू काहीतरी व्हिडिओ बनवता वाटते, काहीतरी व्हिडिओ बापू, कारण तर बापूचे चॅनल आहे ना, बापूचे चॅनल आहे ते आपलं का म्हणते, कोणतं तरी आहे वाटतं बापूचं कार्टून, काहीतरी काहीतरी नाव आहे, मला लक्षात नाही. काहीतरी नाव आहे, लक्षात नाही माझ्या. असा जबरदस्त. आणि हे बोर, बोरीचे झाड आहेत. बोर काही लागून नाही, लहानचीच आहे छोटीशी. एक चांगली बोर होती आमच्या शेतामध्ये भावांनो. त्या बांध ते निंबाचं झाड दिसते बघ तिकडं, ठेवा दिसते निंबाचं झाड. त्या निंबाच्या झाडाच्या काठानं बोरीचं झाड होतं. बोर तोडून टाकली आमच्या सोनीनं, लहान भावाच्या का वाटतं माहीत नाही, तोडून टाकली. बाबाला सांगून दिलं, बाबानं तोडून टाकली बोर. असं आहे. आता बापा नाही, आता आता वडील नाही आता आपल्या हयामध्ये, आता हयात टाकलं तोडून. मस्त होतं ते बोर खाले. तिथं बोर मी दरवर्षी मस्त फवारो. 8-10 वर्षापर्यंत मी शेती वाहिली होती पहिलं, तेव्हा मी मस्त बोर फवारून टाकू, मस्त बोर लागे, मस्त गावात लोक येऊन खाय, आम्ही खाऊ. खाल्लं तर काय बिघडते? लोकांना खाल्लं तर काय होते? काय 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 वाटते, तोडून टाकली बोर ते. असती बोर तर कशी आपल्याला खायला झाली असते. आता मला आवड येऊन जाते बोर खायची. काही काही ठिकाणी आहे बोर हागदुरीमध्ये, पण त्या बोरीले का खावशा वाटत नाही बोर. म्हणजे खराब जागेत ते झाडं आहे ना, खराब जागेत लोक तिथं पर सकाळ जाऊन बसते, मग तिथले बोर कसे खायचे? मग नाही इलाज असतो पर नाही बोर कुठं आणलं, मग दुकानातलं आणलं दोन तीन बोर. आता दुकानातलं संपलं का काय गेलो मागायला तर नाही आहे म्हणे. असं झालं आहे. काल पण झालं बोली तर मस्तपैकी. हे बघा, हे मक्का बैलासाठी केला होता मक्का. हे बघा, लोकाकडलं पाणी नाही घेतलं का? लोकाकडलं पाणी घेतलं, मका पेरला, तिकडे गहू पेरला, मस्त गहू पडला पुन्हा आमचा. मागं कपाशीचे झाले नुकसान, आता गव्हाचे झाले नुकसान. काय करते आता? नवीन चॅनलवर तो व्हिडिओ येणार आहे, गव्हाची कशी झाली नुकसान, वलताचा सुद्धा व्हिडिओ येणार आहे. पटपाणी लावलं होतं, पहिलं लावलं स्प्रिंकलरचं पाणी, त्यामुळे गहू पडला होता. मग मी बंद करून दिलं, पटपाणीच लावलं. पटपाणी थोडा वेळ लागते पण चांगलं होते काम. जागा वल्लीच आहे पा, जागा वल्लीच आहे.
किती लोक पाहताय व्हिडिओ आपला? बोडकी येत नाही, 70 लोक पाहताय. पहा पहा भावांनो, जास्तीत जास्त लाईक करा आपल्या व्हिडिओला, हाईप करा आणि वाटलं तर thanks द्या, thanks. आपले सोबत चॅट घेऊन देत नाही बा तुम्ही भावांनो. नाही, तुमची मर्जी आहे म्हणा. हा, काय जोर जबरदस्ती नाही, असं आहे. आता याचं थोडंसं खत टाकलं होतं वाटते लहान भावानं. हे वाढलं पाय आणि हे इकडलं पिवळं पिवळं आहे, खतच नाही येतं याला. खत नाही टाकलं त्यामुळे पिवळा पिवळा दिसतं. खत टाकलं हे वाढत नाही. याचं थोडंसं खत पडलं वाटते, तर वाढलं पाय. असं आता चालते आता. हा बघा निंबाच्या झाडापाशी आता बैल या कटून आले सतत सतत. सांगतो बा तुम्हाला, हे या तो तो पाय निंबाचं, आपलं बोरीचं झाड. आता हे जे निंबाचं झाड आहे ना, हे या निंबाचं झाड आहे, तिकून बोरीचं झाड होतं. ते बोरीचं झाड तोडलं तेव्हा निंबाचं झाड जवळ लहानसं होतं, एवढंसं होतं. आता हे झाड केवढं वाढलं पाहत, ते झाड तोडल्यामुळे हे झाड वाढलं आता. त्याला आधार भेटला आता, आधार. हे परवा हे खाऊन टाकलं पाय, पालक खाऊन टाकली बैलानं, अन ते नाही खाल्लं. आणि त्या दिवशी पुन्हा वलीत चालू होतं, त्यातली पुन्हा पालक न मेथी खाऊन टाकली बैलानं. असा चालते आता. जाऊ द्या. आता हे फुटली पालक, तिकडली फुटावंच आहे. आणि पाणी नव्हतं पण फळा फळा पाणी नव्हतं, मातामध्ये पाणी नव्हतं अजिबात. भावानं मातातलं पाणी बैलाला पाजलं होतं, जिथं होता मास ठेवून तर इथं. आता तिकडे नेऊन आता मास ठेवला काल, तिकडे नेऊन मस्तपैकी भरून टाकला माच. आता जर नाही भेटलं पाणी तर पाणी टाकता येते आपल्या भाजीपाल्याले. असं तसं राहते आता. पाहत जा आमच्या gavakadche vlog भावांनो. आणि जर कोणाला मोठाले व्हिडिओ आवडत असेल, मोठाले म्हणतो ना, जाऊ द्या तुम्ही, ते पाहत नाही. चॅनल रिकामं खराब होते. मी एक स्पेशल चॅनल काढलं, स्पेशल चॅनल काढलं मी एक, त्याचं मी मोठाले व्हिडिओ टाकत राहतो जबरदस्त आपली मोठाले व्हिडिओ. त्याचं मी शराटे व्हिडिओ अजिबात टाकत नाही, नाव घेत नाही शराटे व्हिडिओचं. त्याचं मी काही फायदा नाही शराटे व्हिडिओ टाकून. स्पेशल मोठ्या व्हिडिओसाठीच काढलं, कारण शराटे व्हिडिओ टाकून आपलं चॅनल, हे चॅनल बरोबर होणार आहे. हे पहिलं चॅनल मोठ्या व्हिडिओसाठी काढलं होतं. आपले व्हिडिओ हजारो व्ह्यूज भेटे पहिलं. आता काही फायदा नाही, नुकसान झाली आपली, मेहनत फोकट गेली आपली. म्हणून मी सध्या मी जास्त टाकत नाही का शराटे व्हिडिओ. जाऊ दे आता, झालं ते झालं नुकसान, आता दुःख करून काही फायदा नाही. आता त्यानं तर लय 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 दुःख, लय ताणतणाव आहे, मी ताणतणाव काढूनच टाकला मी. हे बघा गहू पडला बा, हा उभा होत आहे पण ते लई मोडला गहू. कुठं कुठं होता उभा, तिकडे नाही झाला उभा. लई पडला गहू भाऊ, कुठल्या कुठे गहू पडला. नवीन चॅनलवर तो व्हिडिओ टाकणार आहो, काढला टाकावाच आहे, फक्त एडिट करायचा आहे.
आता एडिट करायचं कामही नाही, जसा काढला तसा टाकतो. का का सुरू तिथे बोलणं मागं पुढे शब्द होते ना, त्यामुळे व्ह्यूवर जो पाहणारा असते व्ह्यूवर, तर काही काही लोकांना वाटू शकते का रे आवाज नाही वाटते, बंद करून देते, म्हणून थोडा व्हिडिओ एडिट करून टाका लागते. असं आहे ते महत्त्व. चरता आता मस्तपैकी बैल आस्वाद घेता जगण्याचा, बैल आपल्या पोटभराचा घेता आस्वाद बैल. आपण मस्त स्वच्छ सुंदर वातावरण, जबरदस्त वातावरण, निरामय वातावरण, शुद्ध ऑक्सिजन हा आपण घेता आस्वाद, जबरदस्त वाटते शेतामध्ये राहिले. उमया बघा कशा आहे तुमच्याकडे असेल कदाचित उमया केवढ्या आहे सांगा उमया तुमच्या अशा उंबया. आता या सावलीमध्ये आहे, तेवढं खास नसत, तिकडे आहे बऱ्या. लई पडला गहू, आता पडला तर पडला, का करायचं नुकसानीकडे पाहतं का आता. मग आता दुःखच का करत बसायचं, काही फायदा नाही दुःख व्यक्त करून. जसं असलं जीवन तसंच जगायचं आणि जीवन राहायचं. दुःख करण्यामध्ये काही फायदा नाही. आजपर्यंत मी 6 वर्ष ते मार्गदर्शन गुरुजीने हेल्थ नावाचं चॅनल डेड झालं होतं व्हिडिओ कटल्यामुळे. तर 6 वर्ष मी ताणतणावात काढले. 6 वर्ष सतत ताणतणाव, दिवसभर रात्रभर. आत्ता थोडं थोडं वाटते म्हणा, पण मी काढून टाकतो मनातला तो विचार. काय फायदा ताणतणाव करून ना, मग मेंदू खराब होऊन गेला, व शरीर खराब होऊन गेलं, डोळे खराब होऊन गेले ताणतणाव करून करून, कान मग खराब होऊन गेला, कान सतत वाहते. आता गोष्ट काढली पाहू आता मग मग ब्लड हे वाढायला लागलं, सांगायला लागलं तुम्ही जाऊ दे, नाही काढत ते गोष्ट, काही ती गोष्ट काढून काही फायदा नाही. चला तो भावानं बैल जबरदस्त वातावरण आहे. जास्तीत जास्त लाईक करा, हाईप करा आपल्या व्हिडिओले. आणि कसं आहे तुम्हाला सांगतो पाय नुकसान कशी झाली. पावसाळा लागतं म्हणताना आमच्या बकऱ्या मेल्या. चॅनल पहिलंच होतं ताणतणाव, <coughs> पहिलंच चॅनलचा ताणतणाव होता, तिथे बकऱ्या मेल्या आमच्या. नंतर रान कपाशी आमची बुंड सरली पावसानं, भयानक पाऊस, नुकसान भक्कम. तुम्हाला सांगतो जेवढा लागला खर्च नाही तेवढा मोहा खर्च नाही निघाला त्यावर्षी. एवढं झालं उत्पन्न मला, लावलेला खर्च निघाला नाही. आमच्या जीवाला का वाटते. तिथे पुन्हा मध्ये खेतं झाली नुकसान, पण अर्धी कपाशीमध्ये रान डुकरानं बोलली, महिनाभर राखण केली, त्रास भोगला जीवनाचा, भयानक त्रास भोगला रात्रभर. तुम्हाला माहीत आहे, व्हिडिओ पाहिले असेल तुम्ही. ते झाला आहे गहू, हा गहू आता मोडला. आता हा तसा गहू भावाच्या वाटणीमध्ये जाते, भावाच्या वाटणीत चालला हा गहू. पण तेच का नाही, आता आपलाही गहू असता तरी नुकसान का नाही. आता भावाची असो आपली असतो, शेवटी नुकसान झाली का नाही, बरोबर वाटतं का हे नुकसान अशी.
काय करायचं आता? ठेवली अनंते तैसेची राहावे चित्त असू द्यावे समाधान. दुःख करून काही फायदा नाही, नुकसान होते. दुःख करून पुन्हा येऊन बैल खायचे नाही आता. याले काढले बैल आमचे. आता परवा ह्या बैलानं खाऊन टाकलं. ह्या पहिले खाल्ला आणि तिकडला मग नंतर त्या दिवशी खाल्ला पुन्हा. मग आता पातळा आला काय आता बैलापाशी. थोडंसं अलग जातो म्हणलं तर बैल हे आपला भाजीपाला खाऊन टाकते ना. मग पहिल्या पाच झाला ते आता बैलाला आता. असं आहे आता भावानं. कोणाला कसे कसे व्हिडिओ आवडते सांगा. आमच्या जीवनातले व्हिडिओ आवडते का? जुने पुराण घटना, आमच्या जीवनात घडलेल्या घटना आवडते का सांगा. आमच्या जीवनातल्या घटना तुम्ही ऐकले ना, तुमचं जीवन रोमांचक होऊन जाते. हां, तुमचं मनोरंजन तर होते, पण हृदयस्पर्शी अशा काही काही आमच्या जीवनातल्या घटना आहे. लहानपणापासून सांगतो मला तर असंख्य घटना आहे. मी लेखक तसा, पण वेळ भेटत नाही लिखाण करायला, पुस्तकं लिहायला वेळ भेटत नाही. मी कथा, कविता, कादंबऱ्या लिहितो, सध्या मला वेळ भेटत नाही. पाहू नंतर लिहू त्या मग आपल्या घटना, पुस्तकं लिहू, आपलं आत्मचरित्र लिहू, अनेक गोष्टी आपण लिहू यापुढे. पण तो तर कसं आहे, आपल्या सध्या आपल्याला वेळ भेटत नाही, त्यामुळे मी आहे ना लक्ष देत नाही आता. थोडंसं आता आपलं कामं, आपलं जीवन थोडं थोडं स्थिर स्थावर झाल्यावर हे काम करू आपण. आणि महत्त्वाची गोष्ट, मी गुगल प्ले स्टोअरवर आपले दोन ॲप्स टाकले आहे. आरोग्यविषयी एक ॲप्स आहे, एक जमा खर्च विषयी आहे. जमा खर्च ॲप्समध्ये आपण रोजचा जमा खर्च लिहून ठेवू शकतो. दुकानदार लोकांसाठी सुद्धा चांगला आहे. पावतीसुद्धा बनते, पावती पाठवता येते, ॲटोमॅटिक सर्व व्यवस्थित येते. बस दुकानात वस्तू किती शिल्लक आहे, किती स्टॉक शिल्लक आहे, कोणती वस्तू किती भाव भेटला, आजची विक्री किती झाली, नफा किती मिळाला, सर्व काही तिथं आहे. तर सर्व A to Z तिथं माहिती आहे. दुकानदार लोकांना जे आवश्यक आहे ते सर्व तिथे गोष्टी आहे, पावती सकट सर्व एकूण एक गोष्टी आहे. आणि आपला रोजचा साधा शेतकरी लोक असो का दुसरे लोक असो, चहा पिला 10 रुपयाचा ते लिहून ठेवता येते. आपल्या घरातला उत्पन्न किती झालं, काचा पैसा किती झाला, कोणाला किती दिले, कोणाला उसने किती दिले, कोणाकोण किती वापस घेतले, सर्व जमा खर्च तिथे आपण लिहून ठेवू शकतो रोजचा. त्याची PDFसुद्धा फाईल किंवा बॅकअप आपण जमा करून ठेवतो. जेव्हा आपलं ॲप्स डिलीट होईल तेव्हा तो बॅकअप आपल्या फोनमध्ये जमा राहते. बॅकअपसुद्धा आपण करू शकतो, करून ठेवू शकतो. आणि अनेक अशा गोष्टी त्यामध्ये टाकल्या आहे. नाव आहे जमा खर्च नोंद, प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. ज्यांना आवश्यक वाटत असेल त्यांनी डाउनलोड करू शकता, इन्स्टॉल करू शकता आणि वापरू शकता. तसेच आरोग्यविषयक आपल्या प्रकृतीनुसार, आपली प्रकृती कोणती आहे, वात आहे का, पित्त आहे का, कफ आहे का, वात पित्त मिक्स आहे का, पित्त कफ मिक्स आहे, कोणती मिक्स प्रकृती आहे का, कोणती कशी प्रकृती आहे, आपल्या शरीरानुसार आपल्या वयानुसार तिथं रोजचा ॲटोमॅटिक सल्ला दाखवला जातो. आणि तुमचं वय, आता मला एक उदाहरण सांगतो. मला वेगळा सल्ला दाखवते, त्याला वेगळा सल्ला दाखवते, त्याला वेगळा सल्ला दाखवते.
तर पद्धतशीर सल्ला दाखवते त्याच्या प्रकृतीनुसार आणि औषधीसुद्धा सुचवते. बाजारात मिळणारी औषधी असो किंवा घरगुती उपाय असो, याशिवाय त्यात अनेक अनेक फीचर आहे. म्हणजे बाजारात मिळणारी औषधी कोणती कोण्या कामासाठी वापरली जाते, मूळ व्याधीवर कोणती वापरते, डोकेदुखीवर कोणती वापरते, सर्व तिथे माहिती सांगितली आहे. असं आहे ते जबरदस्त असं ते ॲप्स आहे. फक्त तज्ज्ञ सल्ल्याने उपयोग करा, कारण तर कोणाची प्रकृती ते आपल्याला माहीत नसते. योग्य प्रकृती निवडा लागते आणि कधी कधी त्याच्या निवडण्यामध्ये चुका होऊ शकते, म्हणून ते तज्ज्ञ सल्ल्याने वापरलं थोडा चांगलं आहे. पण आमचा सल्ला मी पद्धतशीर ते तर सांगितलं, लिहिलं आहे त्या ॲप्समध्ये सर्व, आपण त्याचा डाटा भरला आपण. हां, पण सांगता येत नाही कोण कसा निवडते, कोणी चुकीचे निवडते, कोणाला तेवढं काही पडायला पाहत नाही. ॲप्सचं नाव आहे माझी प्रकृती डेली टिप्स, गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. ज्यांना आवश्यकता भासत असेल त्या ॲप्सची, आरोग्यविषयी ॲप्सची, रोजचा आरोग्य सल्ला भेटावा असं तुम्हाला वाटत असेल तर जाऊन डाउनलोड करू शकता, इन्स्टॉल करू शकता. तसेच त्याच्यामध्ये इतर पुन्हा अनेक भन्नाट फीचर आहे, म्हणजे लक्षणानुसार उपाय असो, पुन्हा काय म्हणते इतर आयुर्वेदिक उपाय, कितीतरी ज्या आपल्याला लागते गोष्टी, आपली प्रकृती तर असो पण आपली अनेक गोष्टी जीवनामध्ये जास्त लागते ना, सर्व गोष्टी आता मी ॲप्समध्ये भरले आहे. असं आहे. आता बैल जिकडे तिकडे ते म्हणजे तेवढं सांगता येत नाही, नुकसान होऊ शकते ना, असं आहे. बैल तिकडं निघून जाते मोकाट, भयानक त्यात फीचर भरले मी, असं आहे. आयुर्वेदिक औषधे नावं असो, इतर आयुर्वेदिक औषधी असो, त्याची माहिती, तुमच्या शरीरात काय काय लक्षण आहे तर ॲटोमॅटिक तिथे उपाय दाखवले जाते. लक्षण फक्त निवडायचे, तुम्हाला उपाय सांगते. सुमित्रा आली, सुमित्रानं हे आता डोक्याला बांधासाठी आणलं आणि म्हणलं सुमित्राला डोक्याला बांधासाठी, तर हे आणलं बांधासाठी डोक्याले उन्हातान्हात. हा
तुमकोला येतो का कापूस तिकडे?
कापूस का लागली आहे शेंग?
हो. एक एक लागली.
दे बरं एखादी. बटाट्याची शेंग लागली म्हणते सुमित्रा. दे.
थांबा, कोवळी आहे.
लाईव्ह चालू आहे.
हो.
हे का म्हणजे नाही लागले हो म्हणतो मी शेंगा. शेंगा लागल्या बटाट्याच्या बाबांनी. हे बा, बटाट्याच्या शेंगा, शेतातल्या ताज्या ताज्या शेंगा. ए, खाली पडली सुमित्रा. दे शेंग दे. हे सापडली. मस्त चवदार शेंगा आहे. आता याले खत नाही, मूत नाही दिलं याले.
कोवळी आहे सध्या.
आणि या झाडाच्या आळप आहे, त्यामुळे तरी बरेच आहे मला चवदार.
कोवळी आहे. आत्ता लागले हो ना?
लहान लहान आहे.
मस्त म्हणजे येते भावांनो. सांबार आहे, तीर लावलं तिकडं वटाणे, अनेक गोष्टी आहे. बघा हा कसा पल्ला गहू आता थोडासा उभा होत आहे, पण का मग ते माहीत नाही किती भरते माहीत नाही. या थोडासा उठला, पण त्या अजित कंपनीचा गहू तो उठते का काय होते का माहीत नाही. तो कंपनी अजित कंपनी हो, हा घरगुती गहू, घरगुती हो, हा उठला गहू. आता हो माहीत नाही मला उभा होते का का आता माहीत नाही, पाहू आता. असं आहे. कोणती तरी ती कंपनी हो, अजित कंपनी, नंबर लक्षात नाही मला, त्या कंपनीचा नंबर माझ्या लक्षात नाही आहे कोणती का ते कंपनी, पण अजित काही ते कंपनी अजित कंपनी हो. असं आहे. गहू बरं आहे, पण आता उभा गणल्यामुळे, आता खाली गणल्यामुळे उभा होते का हे माहीत नाही. आता हा होत आहे. हा आपल्या तिकडे बैल जातात. किती लोक पाहता आपला व्हिडिओ? 18 लोक पाहत आहे. करा जसे जसे लाईक आपले व्हिडिओले. का म्हणते, नमस्कार योगिता सगळे ताई, नमस्कार जी योगिता. झाड लावा निंबाचे म्हणते, लाईक करा सर्वांनी. नमस्कार जी सर्वांना नमस्कार. लाईक करा, कमेंट करत जावा, जबरदस्त आपले व्हिडिओ पाहत जावा. आणि आता हे वेळ आली आहे आमचा नवीन चॅनलचं नाव सांगण्याची, पण तुम्ही लिहा कमेंट. जेवढे लोक आत्ता पाहताय, 19 लोक पाहताय, 19 लोकांनी आता कमेंट लिहा, मग मी नाव सांगतो चॅनलचं, नाही तर सांगत नाही, कारण तर मग चॅनल हा खराब होते, रिस्क नाही घेतो मी. म्हणजे 8-10 वर्षामध्ये म्हणजे लई चॅनल, 6 वर्षामध्ये म्हणजे लई चॅनल खराब होऊ नये, त्यामुळे मी काही रिस्क घेऊ शकत नाही. असं आहे. म्हणजे ज्यांना आवडत नाही त्यांना चॅनलचं नाव सांगू दे. काही काही लोकांना आवडते, योगिता सोबत त्यांना आवडते वाटते, कारण ते आपल्या त्या चॅनल व्हिडिओ पाहते असं मला थोडंसं वाटतं आहे. काही काही लोकांना, काही काही लोक आपलं हा लाईव्ह चालू आहे, हा लाईव्हची नोटिफिकेशन शॉर्ट व्हिडिओ पाहण्याला पोचते ना, मग ते कधी कधी काही लोक सोडून जाते, मग ते शॉर्ट व्हिडिओ पाहते, मग मोठे व्हिडिओ पाहत नाही, मग काय फायदा नाही त्या चॅनलले सबस्क्राईब करून, मग काय फायदा का, मग व्ह्यूज नाही भेटायचे ना, निकाल लागते चॅनलचा. असं आहे. हां, लागन तर मी याच चॅनलवर मोठा व्हिडिओ टाकतो, पाहत जावा. जे मोठे व्हिडिओ पाहते त्यांना मग ॲटोमॅटिक माझे मोठे नवीन चॅनलचे व्हिडिओ दाखवते यूट्यूब, त्याच्यात काही वाद नाही. असं आहे. हे जास्त झाडं नाही आहे आपले, हे कोवळे कोवळे शेंगा आहे.
आत्ता झोंबले ना?
हा.
आत्ता धरले शेंगा.
आत्ता पकडले असं आता.
पाच भाऊ आमचे gavakadche vlog. Like करा, कमेंट करा, कसं वाटला सांगा, हाईप करा व्हिडिओले. ज्यांना वाटते त्यांनी सुपर चॅट करा, ज्यांना ज्यांना वाटते त्यांनी सुपर thank द्या, काही द्या, जे द्या, काही द्या. ते जबरदस्ती नाही, तुमच्या मतावर आहे ते गोष्ट. असं आहे. चला थांबू का व्हिडिओ भावांनो? तिकडे आता बैल पाहिला की नाही, तर तिकडे बैल चालले आता लय दूर, ते तिकडे चालले बैल. आता कधी करत लाईव्ह लाईव्ह करू शकतो. माझा मूड आता खराब होणे आपला, मूड तेवढा खास नाही आपला. आता थोडीशी गॅसिटी वाढली होती रात्री, मूड आपला खराब आहे, म्हणून आपल्याला तेवढं सकाळ सुरुवातीला तेवढं आपल्याला खास नाही बोलता आहे. असं आहे. थांबवतो भावांनी व्हिडिओ. नमस्कार सर्वांना, नमस्कार.